शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा गेल्या काही वर्षांपासून नूतन विद्या मंदिर येथे घेण्यात येत असून यामुळे आजचे विद्यार्थी उद्याचे मूर्तिकार व मूर्तिकला प्रशिक्षक निर्माण होतील असा विश्वास संस्थेचे कार्यवाह सचिन पाटील यांनी व्यक्त केला आहे. येथील भगूर शिक्षण मंडळ संचालित नूतन प्राथमिक विद्या मंदिराने नेमकी हीच बाब लक्षात घेत विद्यार्थ्यांच्या मनावर पर्यावरणाचे रक्षण कसे करावे ही बाब बिंबवण्यासाठी शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा उपक्रम घेण्यात आला. या कार्यशाळेत शाळेतील 200 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. या शाळेमध्ये ग्रामीण भागातील नाणेगाव, विंचुरी, दळवी, पांढुर्ली, लहवीत, शेवगे, दारणा, वडगाव, पिंगळा, दोनवाडे, राहुरी अशा गावांचे विद्यार्थी शिकत असून त्यांना या गणेश मूर्ती कार्यशाळेत प्रसिद्ध मूर्तिकला प्रशिक्षक संदीप गायकवाड, विशाल शिरसाट यांनी शाडू मातीपासून गणपतीला आकार देण्याचे कौशल्य विद्यार्थ्यांना दिले. या उपक्रमात शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी सहभाग घेतलाय. नूतन विद्या मंदिर यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे कौतुक शाळेतील मुख्याध्यापक यांनी केले. यावेळी कार्यवाह सचिन पाटील, सहकार्यवाह जितेंद्र भावसार, मुख्याध्यापक विजय सानप, उपमुख्याध्यापक अनिल कवडे, पर्यवेक्षिका कमल सोनवणे, शाळेचे लिपिक प्रमोद आडके, कामचे सेवक प्रतिनिधी गणेश चव्हाण, कला शिक्षक संदीप गायकवाड, विशाल शिरसाट, निलेश गोसावी, विलास म्हसाळ, श्रुती परांडे, प्रकाश सावंत, सारिका भावसार, संदीप शेट्टे, अमर परदेशी, प्रमोद शेट्टे उपस्थित होते. श्री दत्त पेट्रोलियम संचालक बापू वावरे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले, तर कला शिक्षक विशाल शिरसाट व संदीप गायकवाड कार्यशाळा यशस्वीतेसाठी प्रयत्नशील होते. AB News करिता पुरुषोत्तम कांटेकर, देवळाली कॅम्प, भगूर.